ओमराजे चर्चेत कवाच रडला नाही. हा, मला बापाची किंमत जरूर आहे, कारण वडील गेल्याच्या नंतर, बापाची माया गेल्याच्या नंतर काय अवस्था असते मुलाची, त्याच्या बाबतीत जर कोण रडणं म्हणत असेल तर मला वाटतंय त्याला त्याच्या बापाबद्दल काय किंमत वाटते ह्याच्याच बौद्धिक दिवाळखोरीचं ते उदाहरण आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत तुम्ही जाऊ नका. मी बोललो का तर माझ्या वडिलांची तुम्ही हत्या केली, माझ्या वडिलांचं छत्र तुम्ही हिरावून घेतलं आणि अतिशय क्रूर पद्धतीनं, अतिशय नीच पद्धतीनं तुम्ही केलं. मला वाटतंय कुठल्याही मुलाला त्याचे वडील हा सगळ्यात मोठा आधार असतो. वडिलांचं माझं छत्र तुम्ही हिरावून घेतलं आणि माझे वडील माझ्या कुठल्याही सुखदुःखाच्या क्षणात जेव्हा माझ्या सोबत नसतात तेव्हा कुठल्याही मुलाला आपसूक त्यांच्याबद्दल वाईट वाटणं ही भावना असते. आणि त्या भावनेचं जर विद्रुपीकरण कोण नीच माणूस, नीच माणूस कोण म्हणजे ज्याच्या बापानं माझ्या वडिलांची हत्या करायची सुपारी दिली त्याचा पोरगा जर म्हणत असेल की मी रडन, तर मला वाटतंय अशा नीच वृत्तीच्या लोकांकडनं दुसरं काही अपेक्षित ठरू शकत नाही. तुम्ही मला डिबेटच्या बाबतीत या, ओमराजे तुम्हाला रडवील, ओमराजे तुम्हाला दाखवील की तुमची काय परिस्थिती आहे आणि तुमची काय अवस्था आहे. जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाने ह्यांची परिस्थिती अवस्था बघितलेली आहे आणि माझीही परिस्थिती अवस्था बघितलेली आहे. माझ्यासारखा क्षुल्लक माणूस ज्याच्याकडे कुठलाच कारखाना नाही, कुठलाच संस्था नाही, शैक्षणिक संस्था नाही, तो साधारण माणूस आज एवढ्या मोठ्या कोट्याधीश अब्जाधीश लोकांच्या ताकदीच्या विरुद्ध एकटा त्या ठिकाणी लढतोय. मला वाटतं ह्याच्यातच माझ्या पाठीमागे जनतेचा असलेला विश्वास तुमच्या सगळ्याच्या समोर दिसतो. त्यामुळं माझ्या अजूनही त्यांना विनंती आहे की त्यांनी 1 to 1 चर्चेला यावं, परीक्षेतला पेपर द्यावा आणि तुम्ही बेस्ट जज आहेत ना, तुम्ही समोर बसलेले. मला काय म्हणायचं, आता माझं काम निर्मळ आहे म्हणून मी कधीच म्हणत नाही की तुम्ही काय विचारणार आहेत आणि काय सांगणार आहेत आणि मला कळवा. माझं काही म्हणणं नाही, डायरेक्ट यायचं, बसायचं आणि तुम्ही सगळेजण पत्रकार बंधू आहेत. आजपर्यंत ओमराजेकडे मुलाखत घेण्यासाठी आलेल्या कुठल्या तरी पत्रकाराला ओमराजे म्हणला का की आपण थोडं प्रिपरेशन करूयात, आपण थोडी तयारी करूयात, आपण थोडं अभ्यास करूयात? ओमराजे डायरेक्ट तोफेच्या तोंडी गेला का? अरे प्रामाणिक काम आहे, कुठेही झटायला तयार आहे, बोलायला तयार आहे, जे आहे ते बोलायचंय, त्याच्यात कशाचा अभ्यास करायचा आहे? आणि माझ्या पुढचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही कधी गेलात, काय क्वेश्चन, काय काय चर्चा काय करायची, कुठला मुद्दा विचारणार आहे? आणि त्यांनाच म्हणते तुम्ही जर विचारला का आता खोचक प्रश्न, आता तुम्ही विचारलं का पद्मसिंह पाटील 5 वर्ष खासदार होते, एकदाही तोंड का उघडलं नाही? ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. अरे ते का जाऊ द्या, ते बी सांगा ना. ओमराजे जर खासदारकीच्या काळात 71 वेळेस बोलला असेल आणि तुमचे वडील खासदार असताना एकदाही तोंड उघडलं नसेल तर ती खासदारकी तुम्हाला फक्त प्रतिष्ठेसाठी पाहिजे होती. ओमराजेनं जबाबदारी म्हणून खासदारी स्वीकारली आणि ती अतिशय ताकदीनं आणि निष्ठेनं प्रामाणिकपणे तिथं बसलेल्या सरकारच्या मंत्र्याचा कुठलाही दबाव न जुगारता आपण ज्यांच्यासाठी त्या सभागृहात गेलोय, ज्या शेतकऱ्यासाठी गेलोय, ज्या समाजासाठी गेलोय, ज्या सर्वसामान्य माणसासाठी गेलोय, त्या समाजाचे, त्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मी अतिशय ताकदीनं मांडले. शेतकऱ्याच्या बाबतीतला शेतकऱ्याचे भाव पाडण्याच्या बाबतीतला जो प्रश्न असेल, शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या सोयाबीनचा भाव पाडायचा जो प्रकार असेल, सोयाबीन त्याचबरोबर कांद्याचं उत्पादन झालं की कांद्यावर निर्यात बंदी करायची, कांदा 60 रुपयाला गेला की निर्यात बंदी, टोमॅटो 200ला गेला की टोमॅटो आयात. मला वाटतंय दुधाचा भाव 22 रुपये लिटर आणि बिसलेरी बाटलीचा भाव 20 रुपये लिटर, म्हणजे सगळं जे काय आहे ते शेतकऱ्याला त्या ठिकाणी सरकारच्या धोरणामुळे अडचणीत आणायचं काम केंद्र सरकार करत असेल तर त्या विषयावर बोलणारा संसदेतला ताकदीनं मला वाटतंय ओमराजे हाच खासदार आहे, तेही कुठल्या सरकारच्या बापाला न घाबरता. एवढंच नाही, नदीजोड प्रकल्पासारखा प्रकल्प हाती घ्या, माझ्या शेतकऱ्याला पाणी द्या. का नुसते हायवे करून उन्नती होणार नाही. नदीजोड प्रकल्पासारखा प्रकल्प केला आणि माझ्या शेतकऱ्याला जर शाश्वत पाणी मिळालं तर माझा शेतकरी सुद्धा त्याच्या माध्यमातून प्रगती करू शकतो, हे सांगणाराही ओमराजे खासदार आहे. मराठा आरक्षणाचा विषय जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली आरक्षणाच्या संदर्भात, त्यावेळेस तामिळनाडू सरकारचं आरक्षण 50%च्या पुढे गेल्याच्या नंतर सुद्धा, म्हणजे 78%ला गेल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीतलं सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केल्यामुळं जर तामिळनाडू सरकारचं आरक्षण 50%ची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा टिकू शकत असेल तर त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत आताच्या केंद्र सरकारनं भूमिका घ्यावी. जी कारवाई तामिळनाडू सरकारच्या बाबतीत केली होती तीच कारवाई महाराष्ट्र सरकारच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत करावी आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षण टिकवावं ही मागणी करणारा सुद्धा ओमराजेच एकमेव खासदार होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा विषय संसदेत आला तर 50%ची मर्यादा वाढवायचा अधिकार संसदेला आहे. संसदेनं 50%ची आरक्षणाचा कायदा वाढवा, त्या ठिकाणी मर्यादा वाढवावी आणि जो ओबीसी मराठा वाद तुम्ही पेटवायचं पाप करताय तो पेटवू नये हे सांगणार आपण ओमराजेच त्या ठिकाणी खासदार होता. आज आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की मी लिंगायत समाज 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांना मानणारा अन्वयायी आहे. त्यांनी मागणी करत होते कायमस्वरूपी की लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या. मला वाटतं ही मागणी करणारा पण हा एकमेव ओमराजेच त्या ठिकाणी खासदार आहे. धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, हे विषय ताकदीनं मांडणारा पण ओमराजेच त्या ठिकाणी खासदार आहे. मी लोकसभेत सर्वसामान्याच्या प्रश्नाबद्दल 71 वेळेस बोललो असेल तर त्यांचे वडील 5 वर्ष खासदार असताना एकदाही बोलले नाहीत. ह्याच्याहून हे सिद्ध होतं की ह्या कुटुंबाला पद फक्त प्रतिष्ठेसाठी पाहिजेत. ओमराजेला हे पद प्रतिष्ठेसाठी नको आहे. ओमराजे 20 लाख लोकांची जबाबदारी म्हणून जबाबदारीने हे पद स्वीकारतोय. कुणाची लायकी किती आहे ती माहिती आहे ना लोकांना, त्यांची लायकी किती आहे ती माहिती आहे. मोठ्या मोठ्या लोकांच्या हाणलेल्या पैशातून 4 कोटीच्या गाडीत फिरलं, नाकातल्या नाकात बोललं म्हणजे लायकी वाढत नसते. पप्पाची आणि पप्पाच्या लाडक्याची बी लायकी ही कृतीत नसती, लायकी ही संस्कारात नसती. आणि त्यांचे काय संस्कार आहेत ते अख्ख्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या देशाला माहिती आहे.
माझ्याकडे तर एक व्हिडिओ आलाय की स्वयंपाक कमी पडला म्हणून स्वयंपाकाला सुद्धा बदललेला व्हिडिओ आहे माझ्याकडे. मी सोशल मीडियावर बघितलं आत्ताच काही दिवसापूर्वी. अरे काय बोलता तुम्ही? मला वाटतंय त्यांच्या कुटुंबाकडे बघितल्याच्या नंतर आणि ओमराजेच्या कुटुंबाकडे बघितल्याच्या नंतर कुणाची किती लायकी आहे मला वाटतं ही जनसामान्य जनता लक्षात घेऊन येते. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं 2 नंबरचं हाणलेलं गबाळ ईडीकडे वाचवण्यासाठी शरद पवार साहेबांना गद्दारी करून गेलेली माणसं एका बाजूला आहेत. जर आम्ही बोलबच्चन नौटंकी असतो, यांच्यासारखं हाणलेलं गबाळ असतं तर आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीत स्वच्छ व्हायला गेलो असतो. इथं भक्कमपणे, ठामपणे, निष्ठेनं, ताकदीनं, इमानदारीनं उद्धव ठाकरे साहेबांच्या मागं आम्हालाही राहता आलं नसतं जर आमचे काही वाईट कृत्य असते तर, किंवा हानहानी असती त्यांच्यासारखी तर. ज्या अर्थी आम्ही प्रामाणिकपणे उभा राहिलोय त्या अर्थी आम्ही निर्मळ आहेत, प्रामाणिक आहेत. आणि ते असलं मोठड मोठड बोलायचं नाही. माझं काय म्हणणं आहे त्यांना, एक तुम्हाला माहिती आहे बघा, त्या अमेरिकेत जेव्हा राष्ट्राध्यक्षाची निवड असती का, अशी 1 to 1 debate असती. माझं काय म्हणणं आहे, एकदा समक्ष यावं आणि 1 to 1 debate करून आपण समोरासमोर, मग कुणाची लायकी किती आहे, कोण बोल बच्चन आहे. कारण खरं असतंय ते झाकत नसतंय आणि खोटं जे आहे ते लपत फिरत असतंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.